हजार रुपयाचं डिझेल घेतलेलं आहे, अकरा लिटर आलेलं आहे, दहा पॉईंट सत्त्याण्णव. वैभव शेठ, आता कसं करायचं मग? करमत नाही ना आता. कसं ते करमत नाही आता. दोन चार दिवस, दोन तीन दिवस आता एवढे गल्ल पब्लिक गोदामा नाही होणार बुवा आता. बघू शकता गणपती आता उठणार आहे, त्याच्यामुळे आज पोरं इथे बसल्यानंतर ट्रॅक्टर बिक्टर रेडी आहे आता. पण कोण आहे बाबा?
ट्रॅक्टर धुतलं काय सारखं?
नाही धुवायचं ना. बघू शकता त्यानंतर आपण आलेलं गंगाच्या कडे, त्यानंतर आपण मोबाईल घेऊन आलो, त्यानंतर आपल्याला आता फोटोशूट करायचा आहे यशला, त्याच्यामुळे आपण यश निलेश आणले आहे. त्यानंतर आपण गणपतीचा शर्ट छापवला होता ते पण आणलेलं आहे आपण. आता पा पोऱ्याला लगेच तयारी लागलेली आहे तेव्हा. मग आता कसं करायचं? थोडी वेळ आता फांटे तोडून आणले, त्यानंतर आतमध्ये आपलं बसायचं काम चालू आहे. फांटे बसले काय? हो होय, बस त्यांना दोन गणपती बस त्यांना
बस त्यांना हे पुढे घ्यायचं आणखीन थोडं पुढे घ्यावं लागणार.
थोडं पुढे घेऊ थोडं.
हे पुढे घ्यायचं गणपती दिसायला अडचण होती.
हम्म. हा मामाच आहे ना, येऊ राहिले ते. आले गाडी घेऊन आले का? मामा फास्ट आहे राव. तर ना बघू शकतो इथे आले. त्यानंतर आपण चला चला उघडा कुलूप. चल इकडे बोट चमकते तर की कडी नाही का? अरे बा मामा लहान आहे बा दिलंय
हे न्यायचं होतं मग आपल्याला गोट्या नेलं नसतं.
मामा.